आज तुला माळते सख्या, जवा तुला पाहते सख्या.
हाय सगळ्यांना. तर बघा आज सगळं काम लवकर झालंय आणि राधू पण शाळेतनं लवकर आली, त्याच्यामुळं म्हणलं आज निवांतच आहे दुपारच्या पुढं थोडा वेळ. रोज तर आहेच लेकराचा अभ्यास आणि ते काम आणि ते दगदग दगदग. तर थोडंसं म्हणलं रील्स बनव आज थोडं साडी घालून. तर राधू पण म्हणली आल्या आल्या चल मम्मी आपण रील्स बनवू. म्हणलं एकाकीच ठरवलं, आता आम्ही बनवणार आहे रील्स. आहे ना राधू? राधू मदत करणार आहे मला बघा. आणि सगळ्या व्हिडिओ घेतल्यानंतर व्हिडिओची सुरुवात मी पूर्ण व्हिडिओ घेतला आणि म्हणलं सांगावं तुम्हाला व्हिडिओची सुरुवात करून. तर बघा तुम्हाला म्हणण्याप्रमाणे बघा असं करायला लागले. आणि आता मी साडी घातली, साडी सिंपलच घातली कारण की रील्स बनवायचे बघा, काही काम नाही त्याच्यामुळं. आणि म्हणलं थोडासा ब्लॉग पण घ्यावा, उद्याच्याला टाकायला होईल. तर अशी साधी साडी घातली आणि गळ्यातलं पण घातलं, कानातलं, साधं सिंपलच, एवढं काय नाही करणार, फक्त घरात आहे तेवढं सामान बघा. ते पण ह्यांनी सांगितलं म्हणून माझ्या डोक्यात आलं, नाहीतर हे पण डोक्यात नव्हतं. म्हणलं चला रील्स पण होत्या आणि उद्याचा व्हिडिओ पण होईल एवढा तेवढा थोडाफार. तर बघा आता वेणी घालणार आणि आणखी थोडंसं काहीतरी वेगळं बघू, वेणी वेगळी घालता येते का, नाही तर साधी सिंपलच घालणार. आणि लेकरं तिकडं धिंगाणा करतात. ह्यांनी गेल्यात एडिटिंग करायला खाली आणि दुर्गाला उठून गेलात, आणखी चांगली झोपली होती दुर्गा. तर चला आता वेणी घालून घेते पहिल्यांदा. बघा वेणी घालायच्या आधी मगाशी मी तुम्हाला थोडा वेळ घेऊन दाखवला होता आणि नंतर मी सगळं आवरलं, थोडासा मेकअप केला कारण की राधूने मला सांगितलं होतं बघा. आणि तसं पण तुम्हाला म्हणलं होतं रील्स बनवायची, आणि तर वेणी घालायच्या आधी थोडा मेकअप केला आणि आता सगळं करून झाला. तर राधूने माझ्या मागे खाटा लावला होता, मग मी एवढं सगळं केलंय, गजरा लाव म्हणली. आणि परत म्हणले माझं हे गळ्यातलं आहे ते पण घाल म्हणली. बघा मी पहिल्यांदाच असं गळ्यातलं घातलंय बघा खड्याचं, ह्याच्या आधी कधीच घातलं नव्हतं. राधू म्हणली मम्मी घाल ना गं प्लीज मम्मी म्हणली, आजच्या दिवस घाल म्हणली, एवढं आवरलंय तर. तर बघा मी अशी साडी घातली आणि मला ह्याची पिन काय नीट करता येणार, मी लय आबदले, पाच सहा वेळा पिन ह्याची मी काढली आणि परत केली, पण साडीच फुगराट आहे तशी, त्याच्यामुळे मला ह्याची पिनच जमाना जशी आहे तशी केली. म्हणलं रील्स बनवताना वन साईड काय म्हणतात त्याला, <laughs> काय म्हणतात काय पिन काढावं आणि पिन बघा पदर का घ्यावा म्हणलं आणि तशी रील्स बनवा, कारण पिनच नीट नाही आली, सगळी निसटलीच आहे, लय आबदलं पण नाही जमले.
वन्स काय माहिती.
तर वेणी पण थोडीशी घालावं म्हणलं, केस मोकळीच आहेत अशी. तर राधू म्हणली मम्मी थोडा व्हिडिओ घे.
बस का दादा.
एक मिनिटाचा झाला.
तर आता एवढ्यात बघा रील्स पण बनवले आम्ही आणि दोनच बनवल्या बघा, लय काय नाही बनवल्या, कारण की दुर्गाला वैताग द्यायला लागली, थोड्या वेळ परत वैताग द्यायला लागली. बळबळ कसं तर तिला नादी लावून दोनच रील्स बनवल्या. नेमकी टायमाला कालवा करायला लागली बघा, म्हणून काय एवढं काय जमलं नाही. आणि आता पिन पण बघा सगळे निष्ठत होती, बळबळ कशी तर साड्या आवरली. तशी साड्या हलकीच आहे पण फुगराट साडी, त्याच्यामुळे मला काय नीट घालायला जमली नाही. आपदून आपदून कंटाळून जशी येईन तशी घातली. आता दुर्गा आणखीन तिथंच आहे बघा. शेवटी मी पिन काढली आणि वन साईड पदर घेतला बघा. आणखीन पण तशीच किरकिर करते. आणि मला जशी वेणी घालायची होती तशी पण नाही आली, म्हणजे अशीच घालायची होती. मी काल केस धुतली होती आणि माझ्या ध्यानातच नाही, मी सकाळी तेल लावलं बघा. तसं ठरवून काय केलं नाही आता व्हिडिओ रील्स जर ठरवून केलं असतं तर मी तेल पण नसतं लावलं केसांना, तेल लावलं केसांना, त्याच्यामुळे केस सगळे चुपून बसलेत. वेणी काय घालता येईना, एकतरी वेगळी वेणी कधी मी घालत पण नाही आणि घातली ती पण सगळं चोपून बसलं. असू द्या. तर आता मी साडी चेंज करते आणि राहिलेलं काम करून घेते. काम काय नाही, फक्त फरशी पुसायची, एवढं काय काम नाही. म्हणून तर बसल्या बसल्या टाइमपास म्हणून काहीतरी केलं, म्हणलं तेवढाच ब्लॉग पण होईल एवढा तेवढा. आणि आता दुर्गाला खाऊ करते, तसं खायला खात्यात लेकरं. आणि ह्यांनी पण एडिटिंग करायला गेला, संध्याकाळी येणार आहे. तर तिकडं राधोम काय करताय? चला आता मी ड्रेस घालते. साडी लय अडवणी होते, सकाळी साडी हीच घातलेली होती म्हणून ह्या साडीवरती रील्स बनवल्या. म्हणलं कुठं आणखीन आपदत बसायचं, हे घाल आणि ती घाल दुसरी साडी. पहिल्यांदाची साडी घातली सकाळी म्हणून हाय ह्याच्यावर फक्त थोडासा मेकअप केला. हाय दुर्गा मग काय केलं रे तू?
मामा माझी यायची.
आईस्क्रीम कशाचं काय ह्या पोरीला दाखवताय दुर्गाला आणि परत वरडत बसवताय तिला, देत पण नाही. तर सकाळी घातलेली साडी काढली, कारण त्याने मला काम सुधरत नव्हतं. बळबळ सकाळीच कसं तर काम केलं होतं त्या साडीवरती. पण दुर्गा लयच अंगाला येड्यावणी करायला लागली, कसं तरी करायला लागली अंगावरती येऊन सारखं काकाला घेऊन घेऊन. मग आता म्हणलं साडी बदलावं आणि काम उरकून घ्यावं. थोडीशी भांडी पण होती, भांडी पण घासली, पाणी होतं तोपर्यंत किचन ओटा पण आवरला, वल्लाच आहे बघा. आणखी घासून घेतलं, सगळं स्वच्छ केलं. आणि आता घ्यायचंय मला झाडून, घर हे झाडून घ्यायच्यात. दिवाण पण काय करतोय रे? आता एवढ्यातच बघा झाडून पण घेतलं आणि ह्याला आणखीन दोन सपकं दिलं. काय होतंय आणखीन कमी पडतोय का मार? हा पडतोय. ये इकडं, ये ये की इकडं ये. खायचं मार? मार खायचाय? लागत नाही तुला हाणल्या? लागत नाही का? हा हा तुझ्या अंगात काय भूत शिरलंय काय? ह्याची शांती घालायला लावली
शांती.
हाय का?
कधी घालतात काय माहिती, ह्याला किती हाना ह्याला काहीच होत नाही. जेव्हा शांती घालन तेव्हा जरा नीटनाटका होईल. काय भूत शिरतं काय एखाद दिवशी आठवड्यात एकदा का ना अंगात का पसारा घालायला लागला होता, काय काढत होता त्यातलं? हा मॅगी तिथं असते का?
मॅगी. हा.
सकाळीच मॅगी खाल्ली ना, भाजी भाकरी खा की जरा.
हा. नाही.
हो, जाऊ द्या, झाडून पण घेतलं, पसारा पण आवरला, भांडे सगळे घासली आणि आता पाच वाजल्या तर आता चहा करा म्हणलं थोड्या वेळानं. लेकरं चहा दूध प्यात्यात म्हणजे, आणि दूध पण उडतं ना तर दूध तसंच राहतं बघा शिल्लक. आणि दुर्गा मग इकडे खेळती आपली, माझ्यापाशी होती आता काकाला बसली खाली खेळत आपली बाहेर. आणि रात्रीपासून पाऊस होतोय, काल पाच वाजल्यापासून आज दिवसभर पाऊस आहे, सकाळपासून पाऊस आहे, रात्री चालू झाला पाऊसच बंद नाही. आत्ताशे कुठं थोडासा टिपका उघडला तरी एकदम बारीक झिमझिम येते. तर बघा कपडे तर आणखीन कालचीच वाळले नाहीत म्हणलं, आजचे तर काय थोडं सुद्धा वाळले नाहीत, तर पाणीच नितळतं त्या कपड्याचं. आणखीन बाहेर टाकलं गेलं रे, फक्त लेकरांचेच कपडे धुतल्यात. कालची टाकली घरात फॅन खाली, इकडं नुसती लेकरांचे कपडे धुतले, बाकीचे फॅन खाली टाकल्यात. इकडं फॅन चालू करून तेवढेच हडकतात, वास तर येत नाही कपड्याचे तसले आंबट. सगळा पसारा आवरून झाला आणि म्हणलं सांगा तुम्हाला आता पाऊस काय उघडा नाही, तर तुमच्याकडं पण पाऊस आहे का नक्कीच कमेंट करून सांगा बरं का. कारण बघा दोन चार दिवस पाऊस कसलाच नव्हता, टिपका पण. रात्रीपासून पाऊस येतो या आणि परत बंदच होत नाही, एकदम झिमझिम झिमझिम चालूच आहे सारखी बघा. दुपारी तर मोठा होता टिपका, आता नाही एवढा, थोडासा कमीच आहे, एका जास्त एका एक कमी होतोय. सकाळी राधू शाळेत चालली होती त्या टायमाला पण पाऊस चालूच होता, पण राधू जाते बसने शाळेत, त्याच्यामुळं काही टेन्शन नसतं. आणि पावसामुळं शाळा पण आज लवकर सोडल्या होत्या सगळ्यांनी, मॅडमने बघा फोन अंगणवाडीतनं फोन आला होता मॅडमचा, त्यांनी पण सांगितलं ओमला घेऊन जावा. आणि राधूची पण शाळा लवकर सुटली होती, बाराला सुटते ती, बाराच्या आधीच सुटली होती. वाजून पाच दहा मिनिटांनी तर घरी आले होते बघा राधू. आज पाऊसच तेवढा येतोय. ह्यांनी पण तिकडल्या घरी गेल्यात एडिटिंग करण्यासाठी. ह्यांना फोन केला, वैताग वैताग लेकरच ऐकाना बाहेर जातात, दार लावून घेतलं तेवढ्या पुरती घरात बसतात, काम करण्यापुरतं दार उघडलं लगेच बाहेर पळतात. अशी तर लेकरं आहेत. आणि पाऊस काय उघडा नाही थोडा सुद्धा. राधू पलीकडे अभ्यास करते, दुर्गा जाते खड्या करते, तिलाच घ्यावं लागतंय सारखं, कशी तर नादी लावा लागते तिला.
आणि उद्या आमच्या घालायच्या सवासण्या. बघू आता उद्या काय होतंय कसं होतंय. पाऊस आला तर अवघडच आहे. तिकडं देवळावरती जायचं बघा, तिकडं देवाच्या मंदिरात जायचं माळावरती. पाऊस नाही उघडला पंचायतच जायची, कशा परड्या भरायच्या, नाहीतर अशा घरी पण भरता येतात. बघा आत्यांना विचारते, आत्या म्हणतात तिकडं घालू, पण म्हणलं घालू इथं सामान पण त्या दिवशी भरलंय. बघ त्या आत्यांना विचारून इथं घालायचं असलं तर हा म्हणलं तर घालता येतं, इथं नाही तर तिकडल्या घरी.